शिवणखेडमध्ये बिबट्यांचा दहशत गेले 8 दिवस झाले. शिवणखेडमध्ये बिबट्याने खांड मारून बिबट्या बसलेला आहे. ग्रामस्थांमध्ये गावामध्ये फार भीतीचं वातावरण निर्माण झालंय. प्रत्येकजण आपापल्या शेताकडे जाण्यासाठी सुद्धा घाबरतोय. आतापर्यंत कुत्र्यांवर, जनावरांवर हल्ला केला आहे. पुढील हल्ला हा जीवित माणसावर होऊ नये यासाठी प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन काही उपाययोजना करावी असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. ही बाब तात्काळ वनविभाग अधिकाऱ्यांकडे कळवण्यात आली. त्यांनी लगेच पिंजरा व ठिकठिकाणी कॅमेरे बसवले. 2 ते 3 दिवसांमध्ये याचा निकाल लागेल असा ग्रामस्थांना दिसलं ते, परंतु अद्याप बिबट्याचं काही निदान लागलेलं नाहीये. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण अद्याप कायम आहे. सर्व शेतकऱ्यांना एकच नम्र विनंती आहे की शेताकडे जाते वेळेस 4-5 जण मिळून जावे, मोबाईलमध्ये गाणे लावून जावे. जोपर्यंत तो पकडला जात नाही तोपर्यंत सतर्क रहा असा इशारा देण्यात आला आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वनाथ मोठे पाटील, तालुका प्रतिनिधी, चाकूर.